खरं तर, तर जो आदेश दिलेला आहे तो दबाव तंत्र घेऊन वा वापरलेला आदेश आहे काँग्रेसचे निवेदन जिल्ह्यातले काही काँग्रेस नेते हे बी जे पीचे सिल्वर सेल म्हणून समोर येत आहे आणि त्यांचे निवेदन देऊन भाजपाचं तंत्र सुरू केलेलं आहे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीबरोबर पत्राची नोटीस मला पाठवली असं मला अजूनही भेटली नाही पण मला माहिती पडलेली आहे एकंदरीत जे खोडताळ झाली तुम्हाला माहीत आहे का सोळा दोन या तारखेला तेरा तेरा पाच या तारखेला अ अब्लिक एक असं लिहून त्याच्याबरोबर ॲडजस्टमेंट केली आणि त्या दिवशीच या विभागीय नियंत्रकांनी सरकारी वकिलाचं मतही मागितलं का याच्यात काय करावी मुंबई कोर्टाचा सगळा स्टे आहे आणि यावर माहिती मागताना त्या दिवशीच मला अपात्र केलं जातं आणि एक महिना तेरा पाचची नोटीस आज आम्हाला माहीत पडतं मोठा ह्याच्यात गडबड आहे आणि मला अजूनही विभागीय निबंधक अध्यक्ष म्हणूनच पत्र पाठवते के। अपात्र केलेला विभागीय निबंधक मला अध्यक्ष म्हणून पत्र पाठवत असे दुसऱ्या प्रकारनं सुनावणी घेत असेल एक मोठं दबाव यंत्र सूट घेण्याचा प्रयत्न सामान्य माणसांना आवाज उठवणे कायदा पायदळी तुडवायचा आम्हाला कायदा पालन करण्याचं सांगायचं हे प्रभू रामचंद्राच्या आदर्शवाद असणाऱ्या या भाजपा सरकारला सुबुद्धी आहे व एवढंच विचार करतो आहे आणि न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशा मला अपेक्षा आहे त्यांना कुठलाही कुठलाही दबाव कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर बर्डन येणार नाही हे मला माहीत आहे आणि ते आम्हाला सोबत न्याय करेल अशा आम्हाला मोठा आत्मविश्वास आहे